सिद्धेश्वर मंदिरामध्ये मी पोचले आणि अशा दीपमाळा दिसतात. दीपमाळ केवढी दगडी जाड आहे बघा, ती दीपमाळ आहे बघा. आणि तर हे गायचं शिल्प बत्ती लावण्यासाठी किंवा पंतीसाठी कोनाडे ते बघा. हे संपूर्ण सभोवताली चारी साईडला एक तटबंदी आहे, पण बहुतेक दरवाजा असावा आहे बघा. इथे पण दोन साईडला अडसर घालण्यासाठी कोबण्या आहेत या भिंतीमध्ये तरी. आणि हे शंकराचं समोरच्या दरवाजावर दोन्ही साईडला द्वारपालांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत किंवा. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 11 वाजले सकाळचे आणि म्हणून आग्रामध्ये आलो होतो. आगर म्हणजे आमचं एक शेताचं नाव आहे आणि आमच्या गावापासून साधारण अर्धा एक तास अंतरावरती आहे. तर तिकडे आलो होतो, काम होतं. ते वरतीच आमचं ते शेत आहे आणि शेताला लागूनच हा पाठीमागे बघताय ना, हा वहाळ किंवा ओढा आहे. तर पाणी प्यायला आलो होतो. इथूनच जवळ ना या साईडला इकडे आता आपण हे पाठीमागं बघितलं ना, तर इकडे निवे गाव आहे या वाळाच्या पलीकडे आणि या साईडला आमचं कोंढरण गाव आहे. तर इथे जवळच एक 5 मिनिटाच्या अंतरावरती मंदिर आहे. पुरातन असं मंदिर आहे, shivmandir आहे, श्री सिद्धेश्वर मंदिर. तर तिकडे जातोय, म्हटलं दर्शन पण घेऊया, बरेच दिवस गेलोय नाही आणि व्हिडिओ पण बनेल, तुम्हाला पण दाखवूया. तर चला तिकडेच जातोय, चलो व्हिडिओला सुरुवात करूया. हा बघा, इकडून वरतून हा ओढा वाहत आलाय आणि पाणी बघा किती आहे ते बघा, पाणी भरपूर आहे आणि पाणी स्वच्छ असतं. तर त्या तिकडं त्या साईडला आमचं शेत आहे आणि तिकडेच मी कामाला आलो होतो. आणि इथून अशी वरती वाट आहे, हे बघा, इथून अशी वरती वाट आहे तिथे जायला आणि हा ओढा इकडे खाली वाहत जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडून आपण असे आलो ना, तर त्या साईडला आमचा कोंढरण गाव आहे आणि आता या साईडला इकडे हा निवे गाव आहे. मी निव्यामध्ये उभा आहे आणि इथे वरती सिद्धेश्वरचं मंदिर आहे, तर तिकडे जाऊया आपण, चला. आता सिद्धेश्वर मंदिरामध्ये मी पोहोचलेलो आहे आणि समोर बघताय ना, हे सिद्धेश्वर मंदिर आहे बघा. मंदिराच्या समोरचा हे प्रांगण आहे ना, तर हे समोर मस्तपैकी जाळून वगैरे साफ केलेलं आहे. हे बघा, त्या साईडला तिकडे फुलझाडे वगैरे आहेत आणि समोर हा गेट आहे. ठीक आहे, चलो. इकडे फुलझाडे वगैरे लावलेली आहेत मस्तपैकी, भारी वाटतं आहे ना. हे बघा मस्तपैकी. आणि इथून मंदिराचा व्ह्यू बघा कसला दिसतोय, एक नंबर. इकडे नळाची सोय केलेली, नळाला पाणी पण आहे वाटतं, बघूया. ठीक आहे, आहे नळाला पाणी आहे गरम गरम. ठीक आहे, चलो. तर हे बघा मस्तपैकी फुलझाडं लावलेली आहेत. मंदिरामध्ये आपण आल्यानंतर हा गेट आहे आणि ही तटबंदी आहे बघा, जाडजूड आहे मस्तपैकी. बघा किती जाडजूड आहे ती. आणि या ठिकाणी पूर्वी दरवाजा किंवा काहीतरी असावं, कारण हे बघा खोबणी आहे, म्हणजे याच्यामध्ये लाकडी अडसर टाकण्यासाठी सोय केलेली आहे पूर्वी, पण आता तसं काही दिसत नाही ते लाकडी दरवाजा वगैरे. आता हा बसवलेला आहे. ठीक आहे. आणि समोर आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला या दोन ठिकाणी अशा दीपमाळा दिसतात. दीपमाळ केवढी दगडी झाड आहे बघा. या साईडला एक आहे आणि ह्या साईडला एक आहे मोठी आणि त्या साईडला अजून एक छोटी आहे. ठीक आहे. आणि इकडे पण या साईडला एक छोटी दीपमाळ आहे. तर आणि इकडे या साईडला तुळशी वृंदावन आहे, त्या साईडला तिकडे गाय आहे, गोमुख आहे. तर ते पण दाखवतो. दीपमाळ बघा, कलर किंवा प्लास्टर वगैरे केलेलं आहे तरी पण ही छोटी दीपमाळ आहे बघा. आणि ह्या साईडला इकडे ही मोठी आहे. मोठी आहे. दगड एकावर एक कशी रचली असेल विचार करा, जबरदस्त. आणि अजून पण एकदम टकाटक आहे मस्तपैकी. हे बघा दीपमाळ कशी आहे बघा. आणि ही या साईडला इकडे एक दीपमाळ आहे. तर दीपमाळेवरती चढण्यासाठी तर शिडी पण गेलेली आहे बघा. आणि हे शिल्प आहे गायचं. तर हे गायचं शिल्प आमच्याकडले जे फेमस शिल्पकार आहेत अप्पा साळसकर यांनी रचले तयार केलेलं आहे. एक नंबर बघा. आणि ही तटबंदी आहे. तटबंदी आजूबाजूला पूर्णपणे अजून पण एकदम मस्तपैकी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. हे बत्ती लावण्यासाठी किंवा पंतीसाठी कोनाडे ते बघा, ह्याच्यामध्ये पणती पण आहे. आणि हे बघा पूर्ण संपूर्ण सभोवताली चारी साईडला ही तटबंदी आहे. हे खाली पायाखाली आपण बघितला तर पूर्ण दगडी लादी टाईप म्हणू शकतो जुन्या काळातला. हे बघा, तर जुन्या काळातलं आहे पण अजून पण एकदम ओकेमध्ये आहे. चलो आता पाठीमागे बघूया. मंदिराला त्या साईडला पण एक दरवाजा आहे, ती समोरची बाजू राहिली. त्या साईडला एक दरवाजा आहे, या साईडला एक दरवाजा आहे. हे दोन दरवाजे आणि त्या साईडला मुख्य प्रवेशद्वार असं आहे. प्लास्टर वगैरे केलेलं आहे त्यामुळं आता एकदम सगळे गुळगुळीत आहे बघा. हे वरती इकडून असं दिसतंय. आणि हे बघा एक नंबर काम आहे. ठीक आहे. हा मी पाट बोललो ना, तो पाट हा बघा इकडून असा गेला आहे आणि ह्या इकडून असा बाहेर गेलेला आहे ते पाणी. इथं एक या कोपऱ्यामध्ये पाण्याची सोय आहे. तटबंदी अजून पण बऱ्याच ठिकाणी म्हणजे 90% तरी सुस्थितीत आहे अजून पण. तर मित्रांनो विचार करा, एवढं जुनं मंदिर आहे तरी पण ही तटबंदी असेल किंवा याची खाली जी फरशी म्हणतो आपण, लादी म्हणतो, तर ती बघा किती एकदम टकाटक आहे. म्हणजे आता आपण जर लावली ना लादी वगैरे तरी पण ते 10 वर्ष पण टिकायची गॅरंटी नसते. हे मंदिर तर शेकडो वर्ष जुनं आहे तरी पण याची ही बघा मेंटेनन्स बघा किती एकदम मस्तपैकी आहे तो. ठीक आहे. इकडून खालतून आलो आणि इथे पण बहुतेक दरवाजा असावा आहे बघा. इथे पण दोन साईडला अडसर घालण्यासाठी कोपण्या आहेत या भिंतीमध्ये. तर इथे पण असं काहीतरी असावं. इकडून खालतून मी आलो. ठीक आहे. आणि हा समोरचा व्ह्यू आहे. आणि हा सभामंडप आहे ना, हा सभामंडप नवीन आहे. ह्याच्या इकडे या साईडला हे मंदिर पूर्ण मूळ आहे आणि इथपासून इकडे हा सभामंडप हा नवीन आहे. पूर्वी लाकडी होता मला साधारण मला आठवतं लहानपणी. आणि आता हे आपला सिमेंट कॉन्क्रीटचा मस्तपैकी मंडप तयार केलेला आहे. मंदिरामध्ये आतमध्ये जाऊया, ठीक आहे. हे बघा, मस्तपैकी मार्बलमध्ये पायऱ्या आहेत आणि आतमध्ये सभा मंडप एकदम भारी वाटतं. समोर आल्यानंतर आपल्याला ही एक घंटा दिसते. या साईडला वरती बघा नकाशी वगैरे कोरलेली आहे. तिथे काहीतरी घरटं वाटते चिमणीचं. बाकी घंटा घंटा एकदम मोठी आहे बऱ्यापैकी आणि आवाज बघा कसा दमदार आवाज आहे. समोरच्या दर्शनी भिंतीवरती आपल्याला ना हे एक दोन चित्र दिसतात. हे भगवान शंकराचं एक चित्र आहे आणि या साईडला शंकर पार्वती. तर बघा एक नंबर आहे का नाही. तर हे शिल्पसुद्धा निकाळजे पेंडर दौंड पुणे यांनी काढलेलं हे पेंटिंग आहे. आणि हे शंकराचं, हे बघा एक नंबर भारी वाटतंय नाही काय, बघा बघून घ्या. आणि ही मंदिराचा समोरचा दरवाजा आहे. समोरच्या दरवाजावर दोन्ही साईडला द्वारपालांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत किंवा चित्र म्हणू शकतो, प्रतिमा कोरलेल्या आहेत. वरती स्वयंभू श्री सिद्धेश्वर मंदिर, वरती ओम कोरलेला आहे मोठ्या याच्यामध्ये, ठीक आहे. तर भारी वाटतंय. आणि हे साईडला हे असं सगळं आहे. हे बघा समोर कोरलेलं आहे, वरती फुलं वगैरे काढलेली आहेत. खाली लादी वगैरे एकदम चकाचक आहे, एक नंबर. ठिकाणी तुम्ही बसलात नाही येऊन शांतता, एकतर जंगल आहे. इथून या साईडला आमचं गाव साधारण तरी सांगायला गेलं तर अर्धा तास तरी आहे. आणि इथून हे मंदिर ज्या गावामध्ये आहे निवे, तर त्यांची वस्ती पण जवळपास अर्धा तास तरी लागेलच चालत जायला, एवढ्या अंतरावरती आहे. त्यामुळं ह्या मंदिराच्या जवळपास वस्ती लांब आहे आणि त्यामुळं निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे मंदिर. एक नंबर वाटतं, शांतता, थंड असतं एकदम वातावरण, जवळच पर्याय आहे आणि देवळामध्ये आल्यानंतर वेगळीच एक फिलिंग येते, तर भारी वाटतं. एकदा नक्की या. आपण मंदिरामध्ये आतमध्ये प्रवेश करूया. आणि मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर वरती घंटा आहेत आणि सर्वप्रथम आपण जेव्हा शिवमंदिरामध्ये जातो त्यावेळेला आपल्याला नंदी दृष्टीस पडतो, तर समोरच नंदीची प्रतिमा आहे, ठीक आहे. आणि खाली लादी वगैरे बघा एकदम स्वच्छ मस्तपैकी. या साईडला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन दरवाजे आहेत बघा, एक या साईडला आहे आणि एक या साईडला आहे. या पाठीमागे आपण मेन मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये आलो आणि आतमध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे बघा गणपतीची प्रतिमा दिसते, ठीक आहे. तर सकाळी पूजा झालेली आहे आणि या साईडला इकडे नंदी आहे, नंदी आहे. या साईडला इकडे दानपेटी आहे आणि इकडे पण एक मूर्ती आहे, मला नाव नाही माहिती, पण इथे ही एक देवांची मूर्ती आहे, ठीक आहे. आणि मधोमध इकडे हा आतमध्ये गाभारा आहे आणि इकडे आतमध्ये दिसत असेल तर मग झूम करतो जरा. तर इथे आहे श्री सिद्धेश्वर स्वयंभू सिद्धेश्वरांची ही शिवपिंड आहे.
तर मित्रांनो, मंदिर मी जास्तीत जास्त एक्सप्लोअर करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, डिटेल सर्व दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर या मंदिराचा इतिहास मला म्हणजे तसा माहिती नाही अधिकृत, तरी पण मंदिर साधारण मला असं वाटतं की साधारण कमसे कम 300 वर्ष तरी जुनं असावं. एकूणच याची जी बांधकाम शैली वगैरे बघितली ना, तर असं वाटतं मला की 300 वर्ष तरी जुनं असावं. आणि पूर्वीच्या काळी जी मंदिरं असायची, प्रमुख मंदिरं, तर स्थानिक तिथली जी संस्थानं असायची त्यांच्याकडून त्यांना सनद असायची मंदिराच्या खर्चासाठी वगैरे. तर मी असं वाचून आहे की या मंदिराला पण वार्षिक सनद चालू आहे अजूनपर्यंत, असं मी मला वाटतं कुठेतरी पेपरला वाचलं होतं. तर मी नक्की सांगत नाही, पण बातमी अशी मी वाचली होती. तर असं आहे, स्वातंत्र्यपूर्व काळापासून ज्या सनदी चालत आलेल्या त्या स्वातंत्र्यानंतर पण बऱ्याच चालू राहिल्या. तर असे आहे, म्हणजे विचार करा हे मंदिर किती जुनं असेल. बाकी व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं मध्ये चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. या मंदिराकडे जर आपल्याला यायचं असेल तर देवरुख रत्नागिरी या महामार्गावरती निवे गाव आहे. तर तिथे आल्यानंतर समजा कोणाला यायचं असेल तर तिथे विचारल्यानंतर कोणी पण सांगेल तुम्हाला. तर तिथून मंदिरापर्यंत यायला थेट रस्ता आहे. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.